सगळे सोयरे सरसकट हे शब्द.
जे शब्द नाहीत, पण त्यांनी काय म्हटलंय बघा की स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील आणि नातेसंबंधातील, गावातील, कुळातील, नातेसंबंधातील एखाद्या व्यक्तीकडे जर कुणबी सर्टिफिकेट असेल आणि त्यानं जर ॲफिडेव्हिट देण्याचा दिल्यास त्या माणसाला सर्टिफिकेट देण्यात यावे. म्हणजे मला सांगा, गाव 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 गावामधली व्याप्ती, गावामध्ये कोण कोण आहेत त्याचं काही इथं बोललेत का? नात्यातील आणि कुळातील, मग नातेसंबंध कोणते? आंतरजातीय विवाह झाला असेल तर त्याला पण देणार का तुम्ही? त्याच्याबद्दल इथं काही बोललेलं नाही. गावातील, नात्यातील, कुळातील म्हणजे सगळे सोयरे सर सकट असा या तीन शब्दाचा अर्थ होतो. म्हणजे सरसकट आणि सगळ्या सोयऱ्या स. नात्यातील म्हणजे कोण? अरे नातं तुमचं आत्ता आंतरजातीय माझा विवाह झालाय तर मग त्याला पण द्यायचं का? त्यामुळं मला वाटतंय ओबीसी आरक्षणा आरक्षण हे या शासनानं संपवलेलं आहे आज.